चित्र विचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्यामुळे मी शंभर रुपयाची साडी पाठवली कुलकटासाठी हे पाठवला हो हे काय आहे पोहा आहे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिटं आहे याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवला हो आहे ते बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे साखरेचं एक पुडा आहे एक कायचा या मिठाचा आहे हा पुडा एक बेसन आहे हे शेंगदाणे आहे ही कायची पूडी डाळ आहे परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बारदाना बार चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे तुम्हाला जर या, या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ होतो का हा तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाही आहेत ते द्या ना तुम्ही हे काय लावलेलं आहे भानगडी बेल आयकॉन ला क्लिक करून महाराष्ट्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा